नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता पावसाळ्यात कुक्कुटपालनामध्ये 100% करा गुळ पाण्याचा वापर, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची Update आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आता पावसाळ्यात कुक्कुटपालनामध्ये 100% करा गुळ पाण्याचा वापर, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. पण पावसाळ्यात कुक्कुटपालनामध्ये गुळ पाण्याचा वापर का करावा? पावसाळ्यात कुक्कुटपालनामध्ये गुळ पाण्याचा वापर किती करावा? आणि खरंच पावसाळ्यात जर कुक्कुटपालनामध्ये आपण गुळ पाण्याचा वापर केला तर आपल्या सर्वांना कोंबड्यांमध्ये कोणकोणते बदल या ठिकाणी घडताना आढळून येणार, यामुळे आपल्या कोंबड्यांचा फायदा कशा कशा पद्धतीनं होणार, या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार.
आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहील. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की गुळ पाण्याचा वापर केल्याने आता 100% पावसाळ्यात कुक्कुटपालनामध्ये आपल्याला होणार फायदा. मग अशा परिस्थितीमध्ये पावसाळ्यात कुक्कुटपालनामध्ये गुळ पाण्याचा वापर का करावा? पावसाळ्यात कुक्कुटपालनात गुळ पाण्याचा वापर किती करावा? आणि खरंच पावसाळ्यामध्ये गुळ पाण्याचा वापर केल्याने आपल्याला कुक्कुटपालनात किती फायदा होणार? या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर आता जाणून घेऊया की अखेर पावसाळ्यात कुक्कुटपालनामध्ये गुळ पाण्याचा वापर केल्यानं आपल्याला कोणते कोणते फायदे या ठिकाणी होणार. तर मित्रांनो, आपल्यासमोर माहिती सादर करणारे त्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलोय की आज चांद्यापासून बांद्यापर्यंतचा जो माझा कुक्कुटपालक बांधव आहे की ज्याला कुक्कुटपालन करायचंय आणि या व्यवसायातून कुठंतरी लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, त्याला या व्यवसायाला करिअरचं ऑप्शन म्हणून निवडायचंय, अशा माझ्या बेरोजगार तरुणांना, तरुणींना, दिव्यांग विकलांग व्यक्तींना, वयस्कर मंडळीच्या सदस्यांना सांगत असताना अत्यंत आनंद होत आहे की जर तुम्हाला कुक्कुटपालन करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर यासाठी आता सुवर्ण संधी आली आहे. कारण Risingstar parbhani अंतर्गत आपण ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम सुरू केली आहे, ज्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील झाल्यानंतर आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन या ठिकाणी मिळणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो, कोंबड्यांवर होणारा खाद्य खर्च कसा कमी करायचा, कोंबडीवर आणि पिल्लांवरती आजार येऊच नये म्हणून कशा पद्धतीनं त्यांचं लसीकरण करायचं, जर लसीकरण करूनही कोंबडीवर आणि पिल्लांवरती आजार आला तर तात्काळ कोणता उपाय करायचा, त्याचबरोबर हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून कशा पद्धतीनं जास्तीत जास्त पिल्ले काढायचे आणि जी पिल्लं आपल्यापाशी तयार झाली त्यांचं संगोपन कसं करायचं याची माहिती व त्याचबरोबर आपल्यापाशी तयार झालेली कोंबडी, कोंबडा, पिल्ले, अंडे यांची विक्री कशा पद्धतीनं करायची याबद्दल सुद्धा मार्गदर्शन दिलं जाणार आहे.
याचा अर्थ लक्षात घ्या मित्रांनो की तुमच्या मनात एकही शंका ठेवली जात नाही व उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपण आरामशीर मार्गदर्शन प्राप्त करून लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. अशा परिस्थिती मग कशा पद्धतीनं Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं ते समजावून सांगतो. यासाठी तुम्हाला एक काम करायचं आहे. पहिल्यांदा 8421826262 वर कॉल करा. लखन सर फोन उचलतील. लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. तुम्ही एवढी माहिती पाठवली की तुम्हाला लखन सर मग फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. मग त्यावर 500 रुपये पाठवून आपल्याला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. आपला स्क्रीनशॉट आल्यानंतर आपलं रजिस्ट्रेशन प्रथम होईल आणि तिथपासून आपल्याला मार्गदर्शन मिळायला सुरुवात होईल. तर याच्यामध्ये दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता माझी ऑनलाईन ट्रेनिंग, तिथं सर्व प्रश्नांची उत्तरे व लेक्चर व वेदर बुलेटिन असेल व इतर दिवशी अडचण आली तर दुपारी 3 ते 8च्या दरम्यान तुम्ही 8421826262 वर लखन सरांना कॉल करून उत्तर मिळवू शकतात. म्हणजे तुमच्यासोबत आम्ही कायमस्वरूपी जोडले राहणार. तर ही झाली मित्रांनो नशीब पालटणारी गोष्ट की बाबा तुम्हाला कुक्कुटपालनाचा व्यवसाय करायचा, यातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, तर एकच काम करा मित्रांनो, Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये तात्काळ सामील व्हा. आता त्यानंतर महत्त्वाची गोष्ट सांगतो मित्रांनो की हे सगळं झालं. आता प्रश्न कसा होता की बाबा पावसाळ्यामध्ये कोंबड्यांचं अंडे उत्पादन घटते, वजन घटतंय आणि काय करावं सुचत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये पावसाळ्यात जर आपण गुळपाण्याचा वापर केला तर कोंबड्यांमध्ये आमूलाग्र बदल घडून येतो आणि तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं सोल्युशन निघून जाते. तर बघा मित्रांनो, पहिल्यांदा बघूयात की गुळ पाण्यामध्ये काय असते. बघा मित्रांनो, आपले जे पूर्वज होते ते काय करायचे, तेव्हा काय साखर नव्हती तर तेव्हा गुळ पाणी आपण प्यायचो. म्हणजे काय की गुळाचा चहा म्हणा किंवा गुळ कशात पण खात होते पहिले. आणि गुळामध्ये एक नैसर्गिक शक्ती आहे, एक अशा पद्धतीची उष्णता आहे की त्यामुळं शरीरातील असणाऱ्या ज्या काही व्याधी आहेत त्यांचा दाह होतो, म्हणजे आजार समाप्त होतात. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला बघितलं तर आयुर्वेदामध्ये गुळाला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. पण या गुळाचा वापर जर आपण योग्य पद्धतीनं कुक्कुटपालनात केला तर हे गुळ आपल्यासाठी अमृततुल्य होतंय आणि एक अशा पद्धतीची संजीवनी बूटी होती की तुम्ही त्या ठिकाणी कल्पनासुद्धा करू शकणार नाहीत. मग अशा गुळाच्या वापरानं काय काय फायदे होणार ते प्रथम बघूया. बघा मित्रांनो, गुळामध्ये एक अशी विशिष्ट प्रकारची शक्ती असते, म्हणजे आपण त्याला आपल्या भाषेमध्ये उष्णता म्हणू. तर गुळातील जी उष्णता असते ती आपल्याला फायद्याची का ठरते पहिल्यांदा बघा. आता आपली कोंबडी आहे, कोंबडी शीतरक्तपेशी असणारी, तिच्या शरीरामध्ये नानाविध त्या ठिकाणी व्याधी असणार, म्हणजे आजार असणार, त्यात बॅक्टेरिया असू शकतो, म्हणजे जीवाणू आहे, विषाणू आहे. ज्यावेळेस आपण गुळपाण्याचा वापर करू त्यावेळेस गुळपाणी जेव्हा शरीरात जाईल तर त्या जीवाणूचा विषाणूचा नायनाट करण्यासाठी स्वतःच्या उष्णतेचा वापर गुळ करणार. यामुळं काहीही न करता सगळं काही आपलं इथं होणार. जो काही त्या ठिकाणी कोंबडीच्या शरीरामध्ये जीवाणू विषाणू आहे तो समाप्त करण्यासाठी आपल्याला बऱ्यापैकी यश संपादन करता येईल. मला सांगा, यामुळं आपल्याला 50-60% जरी रिझल्ट मिळाला तर कोंबड्याचा आजार थोडा कमी होईल. आणि त्याचबरोबर कोंबड्यांवरती जे एक बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे, जीवाणूजन्य आजारांचं, व्हायरल इन्फेक्शन, विषाणूजन्य आजारांचं, हे जर काही प्रमाणात कमी झालं तर आपला असणारा जो खर्च आहे मेडिकलवरचा तो पण कमी होईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की तंदुरुस्त निरोगी कोंबडी असली की आपल्याला त्यातून जास्त अंडे उत्पादन मिळतंय आणि त्यातून जास्त नफा मिळतो, हे काही वेगळं सांगायची इथं आवश्यकता नाही. त्यानंतर मित्रांनो लक्षात घ्या, कोंबडीला पावसाळ्यात अंडे उत्पादन वाढीसाठी आवश्यकता असते उष्णता. होतंय काय की बाहेरच्या वातावरणामध्ये तापमान घटलं की कोंबडीच्या शरीरामधलं पण तापमान घटते. कोंबडीच्या शरीरामधलं तापमान घटलं की कोंबडीला काय होते, कोंबडीसोबत क्रॉस होता येत नाही, कारण जी उष्णता पाहिजे ती उष्णता शरीरात नसते. आणि त्यामुळं काय होतंय मित्रांनो, आपल्या कोंबडीला आवश्यक असणारी उष्णता पावसाळ्यात न मिळाल्यामुळे कोंबडीचं अंडे उत्पादन घटते. मग आपण जर गुळपाण्याचा वापर केला तर कोंबडीच्या शरीरातील कमी होणारी उष्णता आपण वाढवू शकतो. वाढवलेली ही जी उष्णता आहे त्यामुळे कोंबडीच्या शरीरातील एका ठिकाणी तर जे काही आजार आहेत ते दूर होतील, पण दुसऱ्या ठिकाणी आपली जी कोंबडी आहे मित्रांनो तिच्या शरीरामध्ये एक विशिष्ट प्रकारची उष्णता तयार होईल आणि ही जी उष्णता आहे मित्रांनो ती अंडे उत्पादन वाढीसाठी अनुकूल राहणार, कारण यामुळं कोंबडीच्या अंगात तरतरी येणार, कोंबडीसोबत कोंबडा जास्त क्रॉस होणार आणि आपोआप आपलं 20 ते 30% अंडे उत्पादन इथं वाढणार. त्यानंतर मित्रांनो आपण जर बघितलं तर गुळ पाण्यामुळं काय होते की जेवढं कोंबडीनं खाल्ले ते सगळं पचन होते. आता पचन झाल्यामुळं काय फायदा होणार की आपल्या कोंबडीला जो काही आपण खाद्याचा भार टाकलाय तो जर डायजेस्ट झाला, तो जर पचला तर कोंबडीच्या जीवाला त्या ठिकाणी आधार मिळेल, सपोर्ट मिळेल आणि कोंबडीच्या शरीराची वाढ व्यवस्थित होईल, ग्रोथ होईल. त्यामुळं आपल्या कोंबडीचं वजन सुद्धा या पावसाळ्यामध्ये वाढू शकतो फक्त गुळ पाण्याच्या वापरामुळे. म्हणजे एकीकडे कोंबडीचे आरोग्य आपण त्या ठिकाणी चांगले ठेवणार, दुसरीकडे अंडे उत्पादन वाढणार, तिसरीकडे वजन वाढणार. लक्षात घ्या, यामुळं ऑल विन सिच्युएशन तुमच्या समोर आहे. तुमचे एवढे फायदे व्हायलेत की ज्यामुळे नुकसान हा शब्दच ते शिल्लक राहत नाही. यामुळे मला वाटतंय साध्या गुळपाण्याचा वापर जर आपण पावसाळ्यात करायला सुरुवात केली तर 100% आपल्या कुक्कुटपालन या व्यवसायामध्ये आपल्याला मिळणारा निव्वळ नफा हा 30% वाढू शकतो.
मग प्रश्न पडतो की या गुळ पाण्याचा वापर मग कशा पद्धतीनं करायचा? तर पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात ठेवा की गुळ पाणी आठवड्यातून किती वेळा द्यायचं. तर आपल्याला गुळ पाणी आठवड्यातून 3दा द्यायचं आहे मित्रांनो. आता गुळ पाणी देण्याचे दिवस तुम्ही ठरवून ठेवा. आता गुळ पाणी किती दिवसाला द्यायचं पावसाळ्यात कळालं, आता किती द्यायचं ते लक्षात घ्या. आपल्याला दिवसभर जेवढा डोस लागतो ना तर तेवढा डोस तयार करून ठेवा. म्हणजे आपल्याला समजा दिवसभरात आपल्या पक्ष्यांना 1 लिटर पाणी लागतंय तर 1 लिटरचा डोस तयार करा. मग 1 लिटरचा डोस तयार करण्याचं प्रमाण काय, तर 1 लिटर पाणी घ्यायचं शुद्ध, त्याच्यामध्ये आपण 100 ग्रॅम गूळ मिक्स करायचा. सगळं मिश्रण एकजीव झाल्यावरती कोंबड्यांसमोर पिण्यासाठी ठेवून द्यायचं. काही जण म्हणतील सर 2 लिटरला काय, 2 लिटरला 200, 5 लिटरला 500 ग्रॅम म्हणजे अर्धा किलो, 10 लिटरला 1000 ग्रॅम म्हणजे 1 किलो, 20 लिटरला 2 किलो, 25 लिटरला 2.5 किलो, या पद्धतीनं हे मिश्रण आपल्याला द्यायचं आहे. बरं, याचे फायदे आपण बघितले, नुकसान आहे का बाबांनो? काय नुकसान 1% सुद्धा इथं नाही. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, ज्यांना कुक्कुटपालनामध्ये क्रांती घडवायची, या व्यवसायातून कुठंतरी लाखोंचा निव्वळ नफा कमवायचे, त्यांनी या असणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवायच्या की पावसाळ्यात कुक्कुटपालनामध्ये आता 100% गुळपाण्याचा वापर करायचा. एकीकडे रोग कमी होईल, दुसरीकडे अंडे उत्पादन वाढेल, तिसरीकडे वजन वाढेल. मला वाटतं याच्याशिवाय आपल्याला जास्त काही अपेक्षा कुक्कुटपालनातून अजिबात नाही. तर मित्रांनो, याच बारीक सारीक गोष्टी असतात ज्या मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सांगत असतो. आणि या महाराष्ट्रातील चांद्यापासून बांद्यापर्यंतचे कित्येक माझे व्ह्युअर्स आहेत, कुक्कुटपालक बांधव आहेत, जे आज माझ्यासोबत जोडले जाऊन लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. मग तुम्हालाही वाटत असेल की आम्ही देखील लाखोंचा निव्वळ नफा कमवावा, या करिअरचा ऑप्शन म्हणून निवडावं. आजवर सांगणारं कुणी नव्हतं, मार्गदर्शन करणारं कुणी नव्हतं, पण चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाला सांगू इच्छितो की आपला उदय म्हणजे या ठिकाणी मी स्वतः तुम्हाला सर्वस्वी मदत करणार आहे. त्यासाठी आजच आपण रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन करू शकतात. यासाठी संपर्क साधा 8421826262 वर. लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. एवढं पाठवल्यानंतर मग लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 8265088460 पाठवतील. याच्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचे. एवढं केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन परिपूर्ण होईल मित्रांनो. आणि अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये आपल्याला या कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून पुन्हा कुणीही वंचित करू शकणार नाही. अशी संधी पुन्हा पुन्हा मिळत नाही. विचार करा की आपण एकदा जोडले गेलो तर आपण क्रांती घडवून आणू शकतो.
त्याबरोबरच मित्रांनो, बऱ्याच जणांचं म्हणणं होतं, सर आम्हाला मार्केटिंग जमत नाही, तर आपण यासाठी सोय केली आहे. तर मार्केटिंगसाठी आपण 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपण आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होऊ शकता, तेही मोफत. यासाठी व्हॉट्सअप नंबर 8421826262वर आपण आपलं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाका. आपल्या सर्वांना लखन सर तात्काळ तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील करून घेतील. तर मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती, ज्यात आपण बघितलं की पावसाळ्यात कुक्कुटपालनामध्ये गुळपाण्याचा वापर जर आपण केला तर कशा पद्धतीने याचा कोंबड्यांना फायदा होऊ शकतो आणि कशा पद्धतीने आपल्या उत्पादनसुद्धा भरीव वाढ होऊ शकते. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. समस्या असली तर कळवा, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देत राहील. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटील टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.